मी पोचलो आहे मलकापूर स्टेशनला. ही आपली रेल्वे होती, गीतांजली एक्सप्रेस. आता
हॅलो.
जय महाराष्ट्र भावांनो, कसे तुम्ही? मजेत असेल, मजेतच राहा. तर भावांनो, 9 तारखेला आहे रक्षाबंधन. तर मी आजच चाललो आहे बहिणीकडे. आज आहे 5 तारीख, 5 ऑगस्ट. तर मी तिच्याकडे का चाललो आहे, नंतर टाईम नाही भेटणार आणि तिला पण यायला टाईम नाही भेटत. तर मी चाललो आहे. मी तिच्यासाठी काही शॉपिंग वगैरे केली आहे. तिची बॅग वगैरे पॅक केली. हे मी माझ्या भाचीसाठी एक डॉल हाऊस घेतलं आहे. तर मित्रांनो, आता आपण निघतोय. खोललाय. इतकी घाण झाली ना गाडी अक्षरशः. मागं कोणी चित्र काढले. गाडी खूप घाण झाली. तिच्यासाठी एक घर घेतले भाचीसाठी. बॅग. गाडी तर स्टार्ट केली, आता निघू राहिलो आपण. 9:30ची गीतांजली एक्सप्रेस आहे. वाजले 8:30, एक तास आहे आपल्याकडे. तिथं जाऊन आपल्याला गाडी लावायची नाशिक रोडला जाऊन, तिथून ट्रेन येईल. तसं निघतो आता, भेटू पुढे. निघलोय आपण रस्त्याने आता नाशिक रोडला. आता आपण 5, 10, 10 एक मिनिटात आपण नाशिक रोड स्टेशनला पोहोचू. म्हणजे आपण कार लावून देऊ, आपली आपली गाडी वगैरे लावून देऊ. मग तिथून लगेच 9:30 वाजता ट्रेन येईलच. आता इगतपुरीपर्यंत तर आलीच असेल. आता जेल रोडला आलोय. 2 मिनिटात आता नाशिक रोड रेल्वे स्टेशनला पोहोचू, गाडी वगैरे लावून देऊ, मग पुढचं बघू काय ते. आलो आपण स्टेशनजवळ आता. एक्झॅक्ट इथं तुम्हाला दिसतंय ना, इथं आपण गाडी लावून देऊ. चांगलं आहे, कारण की इथं सेफ्टी राहते गाडी. म्हणजे कसं रात्री आपल्याला यायला 2-3 वाजून जातील, त्याच्यापेक्षा सेफ्टीमध्ये इथं लावून देऊ गाडी आता. त्या साईडून रेल्वे चालली. गाडी आपण या साईडला लावून देऊ, समोर जागा आहे. पोचलोय मी नाशिक रोडला. आपण आता पार्किंगमध्ये गाडी लावून दिली. आपली मोठी गाडी पण इथं लावून देतो. माझं या साईडून या दादरवरून सरळ जाऊ, मग मध्ये जाऊ आपण स्टेशनमध्ये. त्या स्टेशनमध्ये जाणार आहे आता. आता बॅग वगैरे काढून घेतो, मग पुढे भेटतो. बॅग वगैरे घेतली, सगळं एकदम सगळं घेतलं आहे. बॅग आहे, निघलं आता इथनं आपण जाऊ रेल्वे स्टेशनला पाय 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 पाय. अजून आहे, अजून अर्धा तास आहे गाडीला. आपण दादर चढतोय आता.
एकदम भारी समोरून एकदम सूरज वगैरे एकदम. आता दादरवरती चढलोय, 2 नंबरला आपली गीतांजली एक्सप्रेस येते. समोरून दाखवतो तुम्हाला मी. कोणची तरी गाडी उभी आहे, 2 वर जाऊ खाली, मग बघू. S4 मध्ये 12 नंबर आहे. आता फक्त 15 मिनिटात गाडी येणार आहे. हा, मी बघतोय वाट.
कसं माझे गेले असं पुढं तिकडं.
एक तर म्हणजे तुझ्या फिरायला ताली.
बसलो रेल्वेमध्ये, आवाज नसेल येत माझा आता. हा, पण भारी आहे बाहेर. 2 मिनिटं आलो होतो दरवाजामध्ये, क्लिनिंग चालू आहे इथं. सुंदर असं डोंगर आहे, एकदम भारी वाटतंय. वातावरण पण छान. आता वाजले 12, 10-15 मिनिटात पोहोचून जाऊ. जळगाव स्टेशनला पोहोचलो, इथून अजून 1.5-1 तास आहे. पाहू आता थोड्या वेळात पोहोचल, अर्धा एक तास आहे अजून. मी पोहोचलोय मलकापूर स्टेशनला. ही आपली रेल्वे होती गीतांजली एक्सप्रेस. आता पोहोचलोय, तिला तर माहीत नाही मी आलोय. आता बघू अचानक काय म्हणते. गिफ्ट्स वगैरे आणले, मी पूर्ण बॅग तिचीच भरलेली पूर्ण. अजून आपल्या ताईला काहीच माहीत नाही आपण आलोय की नाही आलोय, काय झालंय काही नाही. आलो आहे तर बघू, घरी जाऊ. दाजी आले, दाजींना माहिती मी येतोय, दाजी आले असतील मला घ्यायला. मग तिथून आल्यावर बघू काय चाललंय काय नाही.
पण ट्रेनमध्ये एकट्याला बोर होऊन जातं. सगळे मित्र राहिले ना, मजा येते, पण असं जाम होतं. म्हणजे आता इथनं आपल्याला संध्याकाळची लगेच भुसावळवरून ट्रेन आहे, संध्याकाळी लगेच घरी जायचं आहे, वन डे रिटर्न. सहसा नाशिकमध्ये एवढं गरम, एवढी थंडी वाजते आणि इथं विदर्भामध्ये उन्हाळ्यासारखं ऊन पडलंय अक्षरशः, एवढं जाम झालं ते दिवस.
पहिले ते आता पाणी.
ही दिसलीच नाही मला, मला तुम्हीच दिसले, ही दिसलीच नाही मला खाली. तू आता स्कूलमधनं आली? बापरे.
आम्ही स्पेलिंग होतो.
ओके.
जे आमचं घराचं काय पोलीस स्टेशन, पोलीस स्टेशन हे असतं, त्याचे बाकी.
इकडे. तर मला इथं आमची चिनू भेटी. आता मी चिनू उचलून घेतो. हे बघा, हाय कर. हॅलो हॅलो. ओ, तू आता आली स्कूलमधून?
जस्ट आताच आमचा टिफिन ब्रेक खतम झालाय मामा.
ओ my God, okay.
आणि स्कूल.
मग तू मला घ्यायला आली? हा, मला आत्ताच अन्नूचा फोन आला होता. पुढे आलो आपण.
हॅलो, घरी.
घरी आलो.
बोलत नाही आज.
ओके, आपण आलो घरी.
बोलत हॅलो.
उतरतील का?
येते मला.
चला. हॅलो सुतंद्रे.
मॅडम.
आम्ही आलो हिच्या घरी रिकामा जाम. अशाच प्रकारे मी इथं पोचलोय. आता थोड्या वेळाने कपडे चेंज करते, मग आम्ही खेळू, मग तुम्हाला दाखवतो आम्ही.
लोके.
हां, मग कशी आमची डॉल? हॅलो कर.
हॅलो.
हॅलो गाईज, कसे तुम्ही म्हणा चिनू, पण कसे तुम्ही? मला राखी कोण बांधणार आहे?
चिनो एक असतो.
कोणती?
मेरी राखी.
कोण त्याला?
हॅलो रिक ये देखो मेरे मामी, देखा आपने? मेरे मामी, मेरे मामी है ना। ये और ये है मेरी राखी.
खरं म्हणजे लय काढते त्याचं, तुला काय ना कौतुक.
आय, नीट ऑन करना.
असू दे, असू दे. इकडं.
जैसे फोटो काढ उसमें और मेरा एडिक्शन चल रहा है. ये देखो, ये पूरा गार्डन है मेरा. ये देखा आपने? देखा, मेरा हैंड दिख रहा है आपको? ये देखो, ये देखो, गाड़ियाँ बहुत सारी हैं.
आपण राखी बांधायला आलो होतो, राखी वगैरे बांधली, हिनी राखी बांधली, खर्च लय झालाय. ही पण एक पागल आहे. हो.
दे ना, दे ना मामा.
आता बोल.
शिव, मम्मीला फोन करा ना ऑनलाईन.
मामा, माझ्याकडे कर ना.
हा, केलं ना तुझ्याकडे.
तिला तसंच यायला लागलं.
नाव देखो, ये देखो.
दाखव कसे काढले.
ये देखो.
थांबा एक मिनिट.
इकडं भी कर ना मामा, चैनल ब्लॉग्स में डाल.
कमेंट बॉक्स में डाल दो.
काय बोलत परत बोल.
अब चलो, हम देखते हैं गार्डन. ये देखो.
किती वेळा गार्डन दाखवलं, वैतागले सगळे गार्डन बघून बघून.
मी पुरा गार्डन नाही दाखवलं आहे अजून.
मग काय दाखवलंय?
अजून हे अजून नाही दाखव.
आपण निघलोय वापस घरी जायला. थोडा जाम झालोय, तोंड पण झालंय माझं. काय सांगू? झालं, राखी वगैरे बांधली, निघलोय आता. भुसावळ आपलं तिकीट कन्फर्म आहे. डायरेक्ट झोपून घेणार आहे. तुम्हाला भेटतो मी डायरेक्ट नाशिकला. पुढचा ब्लॉग काय अर्धा बनवला नाही, जाम झालोय, तोंड झालं.
हॅलो, चैनल सबस्क्राइब करें.
आपको अगर वीडियो अच्छी लगी तो लाइक, शेयर और मग त्याला सांग.
सबस्क्राइब.